ख्रिश्चन धर्मीयांच्या गृहसणास उत्साहात सुरुवात करण्यात आली असून मंगळवार 11 नोव्हेंबर रोजी विदर्भातील एकमेव अशा ख्रिश्चन कॉलनीमध्ये सायंकाळी प्रकाश फेरी काढण्यात आली. यामुळे संपूर्ण ख्रिश्चन कॉलनी प्रकाशात न्हावून निघाली होती. ख्रिसमस अर्थात नाताळ सणापूर्वी एक महिना अगोदर ख्रिश्चन धर्मीयांच्या गृहसणास सुरुवात होते. या काळात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. अकोला शहरात कॅथॉलिक आणि प्रोटेस्टंट या ख्रिश्चन धर्मीयांच्या दोन पंथांची एकूण 8 प्रार्थनास्थळे अर्थात चर्च आहेत. या सर्व चर्चेसमधून नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात गृहसणास सुरुवात होते. या गृहसणाच्या कालावधीत चर्चच्या प्रत्येक सदस्याच्या घरी भेट देऊन त्या कुटुंबासाठी प्रार्थना केली जाते. त्यांची आपुलकीने विचारपूस केली जाते. मंगळवारी ख्रिश्चन कॉलनी येथील बेथेल सेव्हियर्स अलायन्स चर्चचे रेव्हरंड निलेश अघमकर, सचिव सरला मेश्रामकर, खजिनदार अरविंद बिरपॉल, पंचमंडळ सदस्य राजेश ठाकूर, अमित ठाकूर, अजय वर्मा, चंद्रकांत ढिलपे आणि चर्चचे वडील जस्टिन मेश्रामकर यांच्या नेतृत्वात चर्चच्या परिसरातून संपूर्ण ख्रिश्चन कॉलनीमध्ये सायंकाळी 7:30 वाजता प्रकाश फेरीचे आयोजन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व आबालवृद्धांनी आम्ही चालू प्रकाशात यासह इतरही अनेक गीते सादर करीत प्रत्येक सदस्याच्या घरी भेट देऊन त्यांची आपुलकीने विचारपूस करीत त्या कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना केल्यात. यामध्ये कार्यकारी मंडळ, तरुण संघ, महिला संघ आणि संडे स्कूलची बच्चे कंपनीही सहर्ष सहभागी झाली होती. यावेळी चर्चचे रेव्हरंड निलेश अघमकर यांनी ख्रिश्चन धर्मीयांचा पवित्र धर्मग्रंथ बायबलमधील विविध वचनांच्या आधारे संदेश दिला. माझे घर हे प्रार्थनेचे घर होईल हे या वर्षीच्या गृहसणाचे ध्येय वाक्य आहे. सोमवार 10 नोव्हेंबर ते रविवार 16 नोव्हेंबर या काळात हा गृहसण आणि चर्चमध्ये दररोज सायंकाळी संजीवनाच्या प्रार्थना सभांचे आयोजन करण्यात आले आहे. आत्मिक सभांच्या संचलनाची जबाबदारी मीना बिरपॉल, सुवार्ता ढिलपे, उज्ज्वला ठाकूर, डॉक्टर शीतल ठाकूर, वैशाली डोंगरदिवे सांभाळणार आहेत. यावेळी रेव्हरंड निलेश अघमकर हे बायबलमधील वचनांच्या आधारे गृहसणावर संदेश देतील. त्यानंतर रविवार 23 नोव्हेंबर रोजी चर्चच्या आवारात हंगामाचा सण साजरा करण्यात येईल. यावेळी परंपरेनुसार चर्चच्या सदस्यांनी आणलेल्या विविध वस्तूंचा लिलाव करून जमा झालेला निधी चर्चच्या विकासासाठी राखून ठेवण्यात येईल. 12 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत आयोजित संजीवनच्या आत्मिक सभांचा लाभ घेण्याचे आवाहन बेथेल सेव्हियर्स अलायन्स चर्चच्या कार्यकारी मंडळाने केले आहे.
देवबापा धन्यवाद हो, देवबापाची स्तुती असो. देवबापाने 2025 मधला हा गृहसण आमच्या जीवनामध्ये दाखविला. विशेष करून बेथेल सेव्हियर्स अलायन्स चर्च या मंडळीबद्दल धन्यवाद, धन्यवाद. आम्ही सर्व मंडळी मिळून हा गृहसण साजरा करत असताना विशेष करून आम्ही घरोघरी जाऊन प्रभू येशू ख्रिस्ताने जो प्रकाश आमच्यासाठी या संसारामध्ये तो प्रकाश घेऊन आलेला आहे, त्या प्रकाशाच्या संदर्भात आम्ही प्रत्येक विश्वासणाऱ्यांच्या घरी जाऊन प्रत्येकाला आम्ही पवित्र शास्त्रामधून वचनाची घोषणा करून आणि देवाच्या स्तुती आराधना करत आम्ही त्यांना गृहसणाची आम्ही शुभेच्छा देतो. यामध्ये आम्ही विश्वासणाऱ्यांचं घर आणि प्रमुखरित्या आम्ही आध्यात्मिक घराच्या विषयी, म्हणजे आमचं जीवन कसं असायला पाहिजे त्या संदर्भात आम्ही या गृहसणामध्ये त्यांना शिकवितो, मंडळीमध्ये, कुटुंबामध्ये आणि या प्रकाश फेरीमध्ये सुद्धा आम्ही देवाच्या वचनाची आणि त्याच्या स्तुती आराधनेची आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करतो आम्ही. आणि प्रार्थनेच्या द्वारे आणि स्तुती आराधनेच्या द्वारे, पवित्र शास्त्रामधील पवित्र वचनांच्या द्वारे आम्ही त्यांना या गृहसणाद्वारे तयार करतो. प्रभू धन्यवाद असो, प्रभूची स्तुती असो. God bless you. प्रभू तुम्हाला आशीर्वाद करो.